आता शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आता समोर आलेली आहे. बघा, या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू झालेली आहे. बघा, तुमच्या जिल्ह्यांचं यादीमध्ये नाव आहे का नाही ते एकदा पाहून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. बघा, अनेक व्हिडिओ या ठिकाणी यूट्यूबवर येतात की ज्यामध्ये सांगितले जाते की पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु बघा, आज या ठिकाणी पीक विमा मिळण्यास मंजुरी मिळून या ठिकाणी आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक झालेली आहे. त्यांनी तात्काळ या ठिकाणी बँकांना या ठिकाणी आदेश दिलेले आहे की तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रोसेस चालू करा. हे या ठिकाणी आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिले आहे. तर शेतकऱ्यांसाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघा, शेतकऱ्याला किती रक्कम मिळणार सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टर एवढी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. परंतु तुम्हाला काही महत्त्वाचे एक काम करावे लागणार आहे, ते देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जर तुम्ही ते काम जर नाही केले तर तुम्हाला एक पण रुपया पीक विमा मिळणार नाही. तर आजची अतिशय महत्त्वाची या ठिकाणी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला थोडंही स्किप करू नका, कारण एक एक पॉईंट खूप या ठिकाणी महत्त्वाचा आहे. बघा, तर मग शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला थोडंही स्किप केलं आणि तुम्हाला जर तो काय पॉईंट जर कळाला नाही तर तुम्ही पीक विमा मिळण्यापासून वंचित देखील राहू शकता. तर काय आहे न्यूज, काय म्हणले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार. बघा, तर सर्वात मोठा आजचा निर्णय घेण्यात आला आहे. काय आहे बातमी तर सर्व या ठिकाणी पाहून घेऊ. बघा, तुमचे पण या ठिकाणी यादीमध्ये नाव आहे का नाही, तुमचा जिल्हा आहे का नाही ते या ठिकाणी पाहून घ्या. चला तर मग फटाफट पाहून घेऊया काय आहे आजची अपडेट. शेतकऱ्यांना बघा, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर कोसळले संकट. बघा, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण तालुका परिसरातील शेतशिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे बघा शेतकऱ्यांचे प्रचंड या ठिकाणी नुकसान झाले आहे. त्यामुळे सरकारने देखील प्रचंड या ठिकाणी निधी मंजूर करून दिलेला आहे शेतकऱ्यांसाठी. बघा, पिकं तयार होण्याच्या टप्प्यावर असताना अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस आणि तूर या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे नुकसान भरून निघावे यासाठी शेतकऱ्यांनी बघा प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत बघा उतरवला होता, परंतु विमा कंपनीकडून विम्याची रक्कम मिळण्यास विलंब होत होता.
विमा.
बघा, तर शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती पाहता हा विलंब त्यांच्यासाठी अधिकच त्रासदायक ठरत होता. बघा, तर मग या ठिकाणी हे शेतकऱ्यासमोरील अडचण पाहून या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज हे निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना बघा, दहा नाही वीस नाही तर एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टर अशी रक्कम शेतकऱ्याला मिळणार आहे. तर यादी पहिले सूट पाहून घ्या की तुमचं नाव आहे की नाही. तर हे पीक विमा आज का जमा होणार आहे, याचे कारण काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन या ठिकाणी झाले होते. त्या आंदोलनाला आता घवघवीत यश आलेलं आहे. बघा, विमा कंपनीकडून वेळेत नुकसान भरपाई न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. बघा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पूर्णेच्या धानोरा काळे व देऊळगाव दुधाडे गावाजवळील गोदावरी नदीपात्रात बघा जलसमाधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता. आणि बघा, या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शासनाला इशारा दिला की जर पंधरा एप्रिलपर्यंत विमा रक्कम मिळाली नाही तर जिल्हाधिकारी बघा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल. तर हे आंदोलन ऐकताच या ठिकाणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी बँकांना तात्काळ आदेश दिलेले आहे. तात्काळ आदेश दिल्यामुळे आता शेतकऱ्यांना एकोणतीस हजार पाचशे रुपये हेक्टर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर नेमकं पीक विमा किती वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. बघा, कमेंट येत आहेत फटाफट फटाफट. तर बघा, तुमच्या लगेच पहिल्या कमेंटचे उत्तर आहे की हे जे काय तुम्हाला पीक विमा आहे हे मिळण्यासाठी तुम्हाला पाच तास वाट बघावी लागणार आहे. पाच तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यावर हे पीक विमा मिळणार आहे. बघा, तुम्ही आता व्हिडिओ पाहता तर व्हिडिओ पाहून झाल्यावर पाच तासांनी तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचे आता समाधान या ठिकाणी झालेले आहे. आपण लगेच या ठिकाणी यादी पाहून घेणार आहोत की शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव आहे की नाही, त्यांचा जिल्हा आहे की नाही, त्यांना या ठिकाणी किती रक्कम मिळणार, जिल्ह्यानुसार रक्कम आहे. त्यामुळे व्हिडिओला थोडंही स्किप करू नका. बघा, आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाई रक्कम जमा होण्यास सुरुवात झाल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जलसमाधी आंदोलनाला मोठे यश आले आहे. शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त केले जात असल्याचे विशेषतः पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांनी या संघर्षात सक्रिय सहभाग घेतला होता. बघा, शेतकऱ्यांचे जे काही आंदोलन होते जलसमाधी आंदोलन, तर या आंदोलनाला खूप या ठिकाणी मोठे यश आले आणि तब्बल एकोणतीस हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर शेतकऱ्यांना कोणता पीक विमा किती मिळणार आहे, बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसे येणार हा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. हेक्टरी तर सांगितली, पण नेमकं रक्कम किती येणार बघा महाराष्ट्राने सरकारने ठरवलं आहे. बघा, पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये बघा, पंचवीसशे पंचावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात टाकायचे आहेत. बघा, तर एवढी मोठी रक्कम, अशी प्रचंड रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकायची आहे. तर हा पीक विमा नेमकं कोणता बघा, तर शेतकऱ्याला महत्त्वाचं सांगायचं आहे, हे पैसे दोन हजार बावीसपासून प्रलंबित होते. बघा, दोन हजार बावीसपासून शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही. बघा, या यादीत खरीप दोन हजार बावीस, बघा रब्बी दोन हजार बावीस तेवीस, बघा खरीप दोन हजार तेवीस आणि खरीप दोन हजार तेवीस चोवीस रब्बी, बघा या हंगामामध्ये नुकसान झालेल्या बघा पिकांचा समावेश आहे. म्हणजे की बघा तुम्हाला दोन ते तीन पीक विमे सोबतच या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना असे अफाट या ठिकाणी पैसे मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. परंतु आता आपण यादी या ठिकाणी पाहून घेऊया आणि एक काम तुम्हाला करायचे आहे, जर ते तुम्ही केले नाही तर तुमच्या खात्यात रक्कम येणार नाही. कोणते काम आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर मग आता नेमकं पात्र शेतकरी कोण आहे? बघा, पात्र शेतकरी कोण आहे तर असा सर्व शेतकऱ्याचा प्रश्न आहे. तर त्या ठिकाणी बघून घ्या, खरीप दोन हजार चोवीसमध्ये सुमारे एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते. बघा, त्यातील एक कोटी पासष्ट लाख अर्ज या ठिकाणी मंजूर झाले. बघा, पण त्यातले फक्त चौसष्ट लाख शेतकरी योग्य पात्र ठरले आहेत. तर हे कशामुळे या ठिकाणी काही शेतकरी वगळले गेले आहे तर जाणून घ्या. उर्वरित शेतकऱ्यांचे अर्ज काही कारणांमुळे नाकारले गेले आहे. म्हणजे की जाणून घ्या, जे शेतकरी पात्र ठरलेले आहे त्यांना एकूण तेवीसशे आठ कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहे. पण काही शेतकरी का वगळले गेले ते देखील पाहूया. यादी देखील या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तर मग विमा कंपन्यांची या ठिकाणी एक भूमिका आहे. ही योजना भारतीय कृषी विमा कंपनी सांभाळते. सरकारने विमा कंपन्यांना अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपये देण्यास परवानगी दिली आहे. बघा, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे आता विमा कंपन्यांनी पैसे देण्याची तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे. आज ही तयारी सुरू झालेली आहे. खरीप दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या दोन्ही हंगामातील नुकसान भरपाईचे पैसे थेट आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आता खूप मोठा दिलासा मिळणार आहे. हे तर झालं पीक विम्याच्या संदर्भात. पण एक सर्वात महत्त्वाची बातमी जर बघा, ही जर बातमी तुम्ही आता पाहिली नाही, बघा व्हिडिओला जर का तुम्ही सोडून गेला तर तुमचा व्हिडिओ पाहण्याचा काहीच उपयोग होणार नाही. बघा, आता मेन पॉईंट आहे, अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागणार. बघा, ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. हा पॉईंट, शेतकऱ्यांनी पीक विमा अनुदान मिळण्यासाठी खालील बाबींची काळजी घ्यावी लागणार आहे. तर बघा, बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवणे. बघा, शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्याची माहिती असली पाहिजे. बघा, बँक खात्याची तपशील अपूर्ण असल्यास शेतकऱ्यांना बघा पीक विमा मिळण्यास विलंब होऊ शकतो.
म्हणजे की तुम्हाला तुमचे बँक खाते नीट तपासायचे आहे, काही अडचण तर नाही ना तुमच्या बँक खात्यामध्ये, ते तुम्ही एकदा तपासून घ्या. तुमचे आधार या ठिकाणी तुमच्या बँक खात्याशी संलग्न करावे, जेणेकरून पैसे थेट खात्यामध्ये जमा होतील. जर तुम्ही जर काही हे काम जर नाही केले तर तुमच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा होणार नाही. आत्ताच्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तात्काळ हे काम करून घ्या. शासकीय पोर्टलवर नोंदणी बघा, शेतकऱ्यांनी संबंधित शासकीय पोर्टलवर नोंदणी करावी आणि त्यांची माहिती अद्ययावत ठेवावी. बघा, कागदपत्रे तयार ठेवावे. तुम्हाला आवश्यक कागदपत्र म्हणजे की जसं की सात बारा आठ बघा, पेरणी प्रमाणपत्र, जमीनचा नकाशा इत्यादी माहिती तुम्ही तयार ठेवावी. बघा, आणि तुम्हाला एक महत्त्वाचं काम म्हणजे पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधणे. बघा, तर मग शेतकरी मित्रांनो, पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधणे कोणत्याही शंकेसाठी बघा, जवळच्या पीक विमा कार्यालयात संपर्क साधणे. जर तुम्हाला काही शंका असेल की या ठिकाणी काय करावे तर तुम्ही पीक विमा कार्यालयाशी संपर्क देखील साधू शकता. तर बघा, तर मग या ठिकाणी तुम्हाला काम करायचे आहे आणि या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी शेतकरी बांधवांनो हा पीक विमा कोणकोणत्या शेतकऱ्याला मिळणार, तर बघा जवळपास दोन ते पीक विमे एकत्र मिळणार आहे. बघा, तीन पीक विमे या ठिकाणी शेतकऱ्याला एकत्र मिळणार आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस असे तीन पीक विमे शेतकऱ्याला एकत्र मिळणार. बघा, दोन हजार तेवीस साली, हां दोन हजार तेवीस साली या ठिकाणी किंवा दोन हजार चोवीस साली ह्या साली तुम्ही या ठिकाणी तक्रार दिली होती का? बघा, मेसेज करून सांगा, तक्रार दिली होती का? जर तुम्ही जर तक्रार दिलेली नसेल, बघा तुम्हाला सबसे सांग सांगतो, जर तुम्ही तक्रार दिलेली नसेल तर तुम्हाला त्या वर्षीचा पीक विमा मिळणार नाही. होऊ शकतं की तुम्ही दोन पीक विम्याची तक्रार दिलेली नसेल, त्यामुळे तुम्हाला पंधराशे किंवा तीन हजारच मिळणार. तर तुम्ही जर तक्रार दिलेली असेल तर तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी एकोणतीस हजार पाचशे रुपये या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जमा होणार आहेत. बघा, एकोणतीस हजार पाचशे रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, हे तीन पीक विमे सोबतच आता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.